नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्याही मोबाईलमध्ये पुन्हा पुन्हा ॲड येते. ज्यावेळेस तुम्ही तुमचं यूट्यूब ॲप्स उघडता तर त्यावेळेस तुम्हाला पुन्हा पुन्हा तिथं ॲड इथं तुमच्या मोबाईलमध्ये येते. आणि मित्रांनो, तुम्ही मोबाईलमधील कोणतीही ॲप्स ज्यावेळेस ओपन करता, उघडता, तर त्यावेळेससुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये पुन्हा पुन्हा ॲड येते. आणि मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलचा डाटा चालू केल्यानंतर तुम्हाला परत पुन्हा पुन्हा ॲड तिथं पाहायला मिळते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती ॲड कशा प्रकारे कायमची बंद करायची तर याबद्दल माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलची सेटिंग इथं चालू करून घ्यायची आहे. आणि सेटिंग चालू केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि इथं डिस्प्ले अँड ब्राईटनेस हे नाव तुम्हाला पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये इथं स्क्रीन कलर मोड जसं ऑप्शन आहे, तर इथं माझ्या मोबाईलमध्ये इथं डार्क मोड हे इथं ऑप्शन अशा प्रकारे येत आहे. तर हे डार्क मोड नाव इथं अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये मांडून येईल तिथं, तर ते तुम्हाला इथं डार्क मोडवर ओके करून टाकायचं आहे. मित्रांनो, हे डार्क मोड तुम्ही ओके केल्यानंतर तुमची ती ॲप्स आहे जी तुमच्या मोबाईलमध्ये ॲड येत आहे, तर एखादी ॲप्स तुमच्या मोबाईलमध्ये अशी डाउनलोड होऊन जाते की ते तुम्हाला माहीतही नसते. तर मित्रांनो, हे डार्क मोड केल्यानंतर तुम्हाला जेही ॲप्स असली ते अशा प्रकारे इथं जसे नाव तुम्हाला स्पष्ट दिसत आहे तर अशा प्रकारे तिथं तुम्हाला दिसून जाईल. तर मित्रांनो, चला मी तुम्हाला दाखवून देतो की तुम्ही कशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये येणारे ॲड, ज्या ॲप्समुळे ॲड येत आहेत, तर ती ॲप्स कशी इथं अनइन्स्टॉल करायची. तर मित्रांनो, तुम्हाला बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर इथं तुम्हाला ॲप्स नाव पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्स मॅनेजमेंट अशा वेगवेगळ्या प्रकारे इथं मॅनेज ॲप अशा प्रकारे इथं नाव तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, या ॲप्सवर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला ॲप मॅनेजमेंटवर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला वेगवेगळ्या ॲप्स तुमच्या मोबाईलमधले इथं पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा इथं ॲप्स मला दिसत आहे. तर मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये मला ॲड येत नाही, पण मित्रांनो, मला काही जणांचे असे प्रॉब्लेम दिसले की त्यांच्या मोबाईलमध्ये पुन्हा पुन्हा अशा दिवसभर अशा प्रकारे इथं ॲड पाहायला मिळतं. तर मित्रांनो, तुम्हाला ते ॲप्स कशा प्रकारे ओळखायची आहे, तर इथं ॲमेझॉन हे ॲप्स आहे माझ्या मोबाईलमध्ये. तर जसा मित्रांनो या ॲप्सचा इथं लोगो दिसत आहे, तर मित्रांनो, जी तुमच्या मोबाईलमध्ये अशी एखादी तुम्हाला ॲप्स दिसेल की त्याचा अशा प्रकारे इथं लोगो दिसणार नाही. इथं मित्रांनो तुम्ही बघू शकता कॅल्क्युलेटरचा इथं लोगो दिसत आहे. तर मित्रांनो, त्या ॲपचा तुम्हाला लोगो दिसणार नाही, फक्त इथं अशा प्रकारे इथं ॲमेझॉन जसं नाव आहे तर नाव तुम्हाला तिथं दिसेल, म्हणजे लोगो इथं दिसणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही समजून जायचं की तुमच्या मोबाईलमध्ये त्या ॲप्समुळे इथं ॲड येत आहेत. तर मित्रांनो, ते ॲप्स तुम्ही कशा प्रकारे डिलीट मारू शकता, तर तुम्हाला त्या ॲप्सवर इथं ओके करायचं आहे आणि मित्रांनो इथं तुम्हाला अनइन्स्टॉल नाव दिसेल, तर याच्यावर ओके करून मित्रांनो इथं तुम्हाला ओके करून टाकायचं आहे. तर मित्रांनो, मी हे ॲप्स इथं मला डिलीट करायची नाही, तर मी इथं कॅन्सल करतो. मित्रांनो, तुम्ही ओके करून ती ॲप्स तिथून डिलीट मारून टाकायची आहे. मग नंतर मित्रांनो तुम्ही ती ॲप डिलीट मारल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कधीही तुमच्या मोबाईलमध्ये ॲड येणार नाहीत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेही माहिती सांगितली ती तुम्हाला पूर्णपणे समजली असेल अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.